रस्ते सुरक्षितता हा जीवन मरणाचा प्रश्न आहे असे फलक रस्त्याच्या बाजूला बघायला मिळतात, परंतु ज्या विभागाकडून हे फलक लावले जातात त्याच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जागा करण्यासाठी जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलन करण्यामागचा हेतू हाच होता की मराठवाड्याला जोडणारा शेंदुर्णी सोयगाव रस्ता मागील काही वर्षांपासून खराब झाला. या रस्त्यावर डांबर दाखवा आणि बक्षीस मिळवा असं म्हणण्याची वेळ आली. गावाचं नाव सोयगाव असलं तरी सोयगाव जाण्यासाठी गैरसोय झाली असून या रस्त्यावर अपघात होऊन आजपर्यंत बऱ्याचशा लोकांना अपंगत्व आलं तर काहींनी जीव गमावला. म्हणून या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. मागणी केली जाते, रस्ते होतात परंतु ते जास्त दिवस टिकत नाहीत, कारण संबंधित अधिकारी जातीनं लक्ष घालून रस्त्याचं काम करून घेत नसल्यानं अधिकारी ठेकेदार दोघंही मिळून मलिदा खातात असा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला.
त्रिविक्रम भगवान की जय. आपलं शेंदुर्णी जे गाव आहे हे प्रति पंढरपूर आहे. आता बाजूला आपलं गाव सोयगाव आणि शे- इथे शेंदुर्णी. शेंदुर्णी आपलं तालुका बेसचं गाव झालेलं आहे. आता तालुका बेसचं गाव झाल्यामुळे तरी प्रशासन आपल्याकडे बघत नाही. आणि हे जे गाव आहे आपलं शेंदुर्णी, हे प्रति पंढरपूर गाव असल्यामुळे वारकरी लोक पायी दिंडी इतक्या येतात आपल्या इकडे. दर एकादशीला कशी तरी इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, इकडून दहा दिंड्या, अशा गावात पायी पायी दिंड्या येतात. रस्त्याने खड्ड्याने ते इतके त्रस्त झाले त्या खड्ड्याने ते लोकांना चालता येत नाही. अहो ते रिक्षावाले बिचारे इतके परेशान आहे, बैलगाड्यावाले परेशान आहे, कपाशीची गाडी कशी आणा त्यांना हेच कळत नाही. आता काय करायला पाहिजे यांनी सांगा. प्रशासनाचं लक्ष नाही पाहिजे का? प्रशासनाचं लक्ष पाहिजे आपल्याकडे. हे शेत रस्ता इतका खराब आला, ह्या खड्ड्यातून काढा त्या खड्ड्यात टायर पडतं, त्या खड्ड्यातून चाक काढा ह्या खड्ड्यात पडतं. ह्याच्याने थोडंसं प्रशासनाने थोडं लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासनाने काय होतं, गेले पाहून गेले की गेले महिनाभर. आता जर समजा हा रस्ता आता नाही झाला तर याच्या पुढे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने जास्तीत जास्त मोठं आंदोलन आम्ही करू असं आम्ही सर्वांना सगळ्यांच्या समोर सांगतो, सगळ्यांच्या अं, कार्यकर्त्यांच्या वतीनं सगळ्यांना सांगतो, गावकऱ्यांच्या वतीनं सांगतो की सर्वांनी यायचं पुढच्या कार्यक्रमाला आणि पूर्ण मोठं आंदोलन करायचं.
यासाठी जमलेले आहेत. यासाठी आपण नित्यनियमाने संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग जामनेर यांना वेळोवेळी पत्र दिले, परंतु त्यांनी त्यांना केराची टोपली दाखवली आणि जेव्हा आपण आंदोलनाचा मार्ग स्वीकारला तेव्हा ते परवा आपल्याकडे आले आणि त्यांनी सांगितले की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही लागलीच काम सुरू करतो. परंतु लबाडाचे आमंत्रण जेवल्यावर खरे, म्हणून आपण त्यांना म्हटलं की तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी या, सगळ्यांसमोर जे होईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील. आपण त्यांची एक महिना वाट बघू. जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी शिवरायांच्या जयंतीच्या तारखेपर्यंत आपण त्यांची वाट पाहून येत्या वीस फेब्रुवारीला आपण पुन्हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारू.
आंदोलन सुरू आहे तरी ते सुद्धा अजून आलेले नाही. त्यामुळे त्यांची मानसिकता काम न करण्याची अशी दिसून येते. ते जर अर्ध्या तासाच्या आत नाही आले तर आपल्याला आंदोलनाची दिशा खूप मोठ्या प्रमाणात वाढेल, खूप जनता वाढेल. आज बाजारचा दिवस आहे. आमचा विचार आहे की आंदोलन हे थोडक्यात व्हावं आणि लागलीच आटपावं, परंतु बी अँड सीचे अधिकारी येत नाहीये, त्याला तेच जबाबदार राहतील. यावेळी आम्ही असं निक्षून सांगतो.
शेंदुर्णी सोयगाव रस्त्याच्या आंदोलनासाठी आम्ही सगळे शेंदुर्णीकर जमलेले आहोत. मित्रांनो, हा मोहम्मदिया शाळेजवळ एक पूल बनलेला आहे पी डब्ल्यूच्या माध्यमातून. ते पूल बहात्तर लाखाचा आहे. मला एक सांगा, जर बहात्तर लाखाचा जर पूल आहे तो गाले खाली गेले और पूल उंच गेले, अशा भ्रष्टाचार करणारे प्रशासन असो, शेंदुर्णीचे भरपूर लोक असे का घाबरतात, का घाबरतात? मित्रांनो, आपल्याला काही कोणाच्या धाक नसताना आपण आपल्या संरक्षणासाठी, आपल्या जीवासाठी, शेतकऱ्यां बांधवासाठी आपण आंदोलनासाठी इथे जमलेले आहोत. मित्रांनो, स्वतःच्या कोणाची कोणी काही त्याच्यात काही नसताना आपण हा रस्ता लवकरच लवकर व्हावं, नम्र विनंती.
रुग्ण आम्ही कधी घेऊन जायचं असलं तर त्यावेळेस सोयगावून जर आणायचं असलं तर असं त्यांना इतकी त्रास होतो की अक्षरशः त्यांची डिलिव्हरी रस्त्यातच होऊन जाते. आणि आणि एखाद्याला मागच्या वेळेस साप चावला होता तर त्याला घेऊन जायचं होतं, त्याने रस्त्यातच जीव सोडून दिला. इतके खड्डे पडले रस्त्यामध्ये की अक्षरशः या खड्ड्यात उडी मारली की दुसऱ्या खड्ड्यात जाऊन पडते गाडी. आणि सर्वजणांनी एक बीएमसीच्या याला कागद दिलाय आम्ही, तर त्यांनी नुसतं झोपेचं सोंग घेऊन, प्रशासनाने झोपेचं सोंग घेऊन पूर्ण नाटक चालू आहे यांचं. आता आम्हाला धमकी देण्यात आलेली आहे, तुम्ही काम आता आम्हाला कागद द्यायला आला होता बीएमसीचा माणूस, तो काय म्हणे की बा तुम्ही काम आम्ही चालू करतो, लगेच कडी टाकतो, तुम्ही काम उपोषणाला बसू नका, याच्या आंदोलनाला बसू नका.
आंदोलन आंदोलन तुमचा मेंटेनन्स
हा, तर आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी द्यावं.
तुमचा मेंटेनन्स खर्च किती वाढतो दर महिन्याला?
आम्ही आमचा मेंटेनन्स खर्च कधी ट्रिप मारली दोनशे रुपयाची खेप होते, त्याच्यानंतर काही पाटा तुटतो, कोणत्या गाडीचा चाक निघून पडतो त्या रस्त्याने, मेंटेनन्स भरपूर लागतं.
काम खराब होतंय, निकृष्ट दर्जाचं होतंय.
त्याच्यानंतर सदर बाबतीत आपली काही तक्रार असेल, आम्ही आजच पाहून त्याच्यावर काय करता येईल उपाययोजना आपण करू.
सर, आता या- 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 यानंतर आपल्या या वाकोदवरून वाकोदवरून आपली जी ट्रॅफिक वळवण्यात आली होती ती खूप हेवी होती आणि त्याच्यामुळे आपला रस्ता खूपच जास्त खराब झालेला आहे.
साहेबांना विचारावं, साहेब पडले होते एकदा विचारा यांना.
त्याचा पाठपुरावा करण्यात
हे साहेब पडले, पट्टा लावून फिरतात ते गाडीवर.
त्याचा पाठपुरावा करून आपण काम मंजूर केलेलं आहे आणि पुढील अडीच किलोमीटरसाठी हे बघा, निविदा प्रक्रिया पण झालेली आहे. मी निविदेचं वाटाघाटीचं पत्र जे असतं ठेकेदारांना ते पण आणलेलं आहे सोबत. या येत्या सात आठ दिवसांमध्ये त्यांची वर्क ऑर्डर होईल आणि तुम्हाला फक्त एका महिन्याच्या आत काम सुरू होताना दिसेल आणि चांगल्या प्रतीचं काम आपण देतो.
अरे साहेब, ओ साहेब, हे शेतकरी बा तिथले, हे शेतकरी आहे, यांना विचारा किती दिवस झाले गाड्या वापरताय आणि कसं जाताय.
अहो तुम्ही अहो तुम्ही महत्वाचे, अरे इलेक्ट्रिक सर रोड मध्ये ते पूल उंच झालाय, खराब झालाय.
सर विचारापेक्षा तुम्ही दोन मिनिटं दोन मिनिटं चाला त्यांच्यासोबत, तुम्हाला पाहून घ्या.
अरे मला महत्वाचा प्रश्न घेऊ द्या.
यांना यांना एकदा तो रस्ता धावून द्या ना त्यांना.
हा सर, सर ठेकेदारा जर आम्ही कामाविषयी बोललो, बोगस काम होतोय, तर तो म्हणतो आम्हाला सगळ्यांना टक्केवारी द्यावी लागते. याचा खुलासा काय?
हा, या बाबतीत काहीच नाही असं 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 कोणत्याही प्रकारचा प्रकार नाही.
तुम्ही त्याच्यात लिंपित आहे का? त्या टक्केवारी तुम्हाला द्यावी लागते. पण ठेकेदार बिनधास्तपणे कसं काय सांगतात?
तो त्यांचा आहे सर, आम्ही त्याच्यामध्ये मी नाही आहे, विषय नाही आहे तो.
ते म्हणतात टक्केवारी चालते, आम्ही काहीच करू शकत
टक्केवारीचा हा विषयच नाही सर. तुम्हाला काम उच्च आणि चांगल्या पद्धतीचा आम्ही चांगल्या पद्धतीचा आम्ही करून दाखवू या एका महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला.
आता. आता काम बोगस चालू आहे, मग तुम्ही त्यांना काय नोटीस काढली का?
सर, आपला आणि काम.
घ्या नियोजन घ्या.